नमस्कार मंडळी, कादंबरी स्वादिष्ट रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण पाहतोय लादिपाव, तोही घरच्या घरी आणि कुकरमध्ये. असा हा स्पॉन्जी लादिपाव घरच्या घरी कुकरमध्ये कसा बनवला आहे चला पाहूया. त्यासाठी आता मी इथे एक वाटी घेतलेली आहे. One point five teaspoon yeast आपण यामध्ये घालणार आहोत. एक टीस्पून घातलेला आहे. आता पुन्हा अर्धा टीस्पून यामध्ये ॲड करते आहे. यीस्ट घातल्यानंतर यामध्ये कोमट दूध घालायचे. फार जास्त गरम दूध घ्यायचं नाही आहे, फक्त कोमट असं दूध घ्यायचं आहे. पाच चमचे कोमट दूध यामध्ये मी घालून घेते आहे. टोटल मी थ्री फोर्थ कप दूध घेतलेलं आहे. इथे one point five teaspoon sugar add करायची आहे. दीड चमचा साखर मी यामध्ये घालते आहे आणि याला आता मिक्स करून घेऊया. यावरती झाकण ठेवून याला थोडंसं बाजूला ठेवून देऊया दहा मिनिटांसाठी. इथे मोठा बाउल घ्यायचा आहे, त्यावरती मैदा चाळायची चाळणी ठेवून घ्यायची आहे आणि त्यावरती दीड कप मैदा घालून घ्यायचा आहे. दीड कप मैदा होता आणि one point five teaspoon yeast होतं आणि दीड कप मैद्याच्या निम्म म्हणजे थ्री फोर्थ कप दूध घेतलेलं आहे आणि चिमूटभर इथे आता मी मीठसुद्धा ॲड केलेलं आहे. आता याला आपल्याला छान चाळून घ्यायचं आहे. हा मैदा इथे मी चाळून घेतलेला आहे. यीस्ट आपलं दहा मिनटं झाले आहेत आणि यीस्ट तयार आहे मिक्स करण्यासाठी. आता हे मैद्यामध्ये आपण घालून घेऊया. फार जास्त गरम दूध घेऊ नका आणि यीस्टची एक्सपायरी डेट बघून यीस्ट खरेदी करा. आता यामध्ये आपण दूध घालणार आहोत. थ्री फोर्थ कप दूध घेतलेलं आहे. पाऊण कप दूध आपण यामध्ये सगळं यूज करणार आहोत. सुरुवातीला हा मैदा हाताला चिकटतो आणि दूध जास्त झालं की काय असं वाटायला लागतं. हाताला मैदा चिकटला तरीसुद्धा दूध घालतच जायचं आहे आणि याला छान असं मळून घ्यायचं आहे. जेव्हा आपण याला दहा ते बारा मिनटं मळतो ना तेव्हा हे चिकटपणा बिलकुल निघून जातोय. बघा अशा प्रकारे नरम असा गोळा तयार होतो. दीड चमचा तेल घालायचं आहे इथे आणि पुन्हा मळून घ्यायचं आहे.
आणि हे छान असं मळून घ्यायचं आहे. आता बिलकुल हाताला चिकटत नाहीये. हे बघा, फक्त दीड चमचा दूध शिल्लक राहिलेलं आहे. एक ते दीड चमचा दूधच ते शिल्लक राहिलेलं आहे. सगळं दूध मी यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि याचा सॉफ्ट असा डो तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता किती छान मऊ सूत असा हा गोळा तयार झालेला आहे. जितकं जास्त आपण पीठ मळून घेऊ तितके छान पाव तयार होतात. यावरती थोडंसं तेल घालायचं आहे आणि तेल सगळ्या गोळ्याला लावून घ्यायचं आहे. यावरती झाकण ठेवून एक तासासाठी याला बाजूला ठेवून देऊया. एक तास झालेला आहे, उघडून पाहूया. हे बघा, दुप्पट आपलं पीठ तयार झालेलं आहे. पीठ बघा किती छान फुललेलं आहे. याला आता आपण बाहेर काढून घेऊया आणि याचा एक लंब गोल तयार करून घेऊया. याचे आपल्याला आठ सारखे पीसेस करून घ्यायचे आहेत. सारख्या आकाराचे मी याचे आठ पीसेस करून घेते आहे. आणि आता ह्याचे छोटे छोटे असे गोळे बनवून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. हलक्या हाताने याचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. आणि आता इथे मी या डब्याला बटर लावून घेते आहे. हा माझा वरण भाताचा डबा आहे. हा मी पाव बेक करण्यासाठीच यूज करते आहे. त्यामध्ये आता हे सगळे बॉल्स ठेवून घ्यायचे आहेत. तुम्ही याऐवजी स्टीलचा डबासुद्धा यूज करू शकता, काहीच हरकत नाही आहे. किंवा इथे तुम्ही बेकिंग ट्रेसुद्धा यूज करू शकता. आता याला थोडंसं वरतून बटर लावून घेते आहे आणि यावरती आता एक कापड असं झाकून ठेवायचं आहे. याला अर्ध्या तासासाठी आता बाजूला ठेवून देऊया. इकडे मी कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये दोन कप आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे.
हे आपलं साधंच मीठ आहे रोजच्या जेवणातलं. हे तुम्ही पुन्हा पुन्हा यूज करू शकता बेकिंगसाठी. यामध्ये अशा प्रकारची एखादी जाळी किंवा स्टँड असं ठेवून द्यायचं आहे. ते नसेल तर डबा ठेवू शकता किंवा एखादी प्लेटही तुम्ही त्या यामध्ये ठेवू शकता. आता इकडे आपण अर्ध्या तासासाठी हा डबा ठेवला होता बाजूला, तो पाहूया. हे बघा किती छान फुललं आहे आपलं पावचं पीठ जे आहे ते बघा किती छान फुललेलं आहे. याला आता वरतून दूध लावून घ्यायचं आहे. हे इकडे दहा मिनिटं फुल गॅसच्या फ्लेमवरती कुकर गरम करून घेतलेला आहे. कुकरमध्ये मीठ आणि स्टँड ठेवलेलं आहे. हे खूप गरम झालेलं आहे, ते जरा व्यवस्थित काळजीपूर्वकच काढून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हा डबा ठेवून द्यायचा आहे. यावरती पुन्हा आता झाकण ठेवायचं आहे आणि मीडियम हाय फ्लेमवरती याला तीस मिनटं बेक करायचं आहे. वीस मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही पाहू शकता मस्त असा हा आपला पाव बेक झालेला आहे. याला परत मी थोडंसं दहा मिनिटांसाठी ठेवते आहे. दहा मिनिटं झालेली आहेत आणि बघा किती सुंदर कलर आलेला आहे आपल्या पावांना. लादिपाव तयार झालेला आहे. चला तर आपण याला काढून घेऊया बाहेर. हे बघा तुम्ही पाहू शकता किती सुंदर कलर आलेला आहे, मस्त. तर याला आता आपण वरतून पुन्हा बटर लावून घेऊया, म्हणजे याला एकदम असं टेस्टी बनवूया. आणि हा डबा बाहेर काढल्या काढल्या लगेच याला बटर लावायचं आणि लगेच ओला कपडा यावरून झाकून ठेवायचा आहे दहा मिनिटांसाठी, म्हणजे आपले पाव छान मऊ लुसलुशीत होतात. हे बघा हे पाव आपले छान तयार झालेले आहेत. असे स्पॉन्जी पाव तुम्ही सुद्धा घरी बनवून पहा, तुम्हाला खूप आवडतील. तर ही नक्की रेसिपी तुम्ही करून पहा. घरच्या घरी पाव बनतात, कुकरमध्ये किंवा कढईमध्ये आपण असे पाव तयार करून घेऊ शकतो. तर मी तुम्हाला भेटते आता नेक्स्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.